नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे आपले कोणत्या अकाउंटमध्ये येणार आहेत? जर आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला असेल तर येणारे जे पैसे आहेत ते कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत, ते कशा पद्धतीने चेक करायचे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर मित्रांनो, जे काय पैसे येणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, ते DBT मार्फत डायरेक्ट लाभार्थ्याच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. त्यासाठी आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या आधारला जे काय बँकेचं अकाउंट लिंक असणार आहे त्या अकाउंटवरती ते पैसे जमा होणार आहेत. तर ते कशा पद्धतीने चेक करायचं, आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा चेक करू शकतो. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये गुगलवरती जाऊन मित्रांनो, गुगलवरती आपल्याला UIDAI log in करायचं आहे. म्हणजे गुगलवरती आपण UIDAI आधार या संकेतस्थळावरती यायचे. त्या ठिकाणी आल्यानंतर माय आधार यावरती क्लिक करायचे. माय आधारवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो लॉग इनसाठी ऑप्शन आलेला आहे. या लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे किंवा खालीसुद्धा आपल्याला बँक सीडिंगचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतरसुद्धा आपल्याला लॉग इन करायलाच विचारलं जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वात प्रथम या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे. या ठिकाणी आपल्याला आपला आधार क्रमांक आणि कॅप्चा विचारलेला आहे, तो त्या ठिकाणी टाकायचा. आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला OTP येणार आहे. OTP त्या ठिकाणी टाकल्यानंतर आपलं लॉग इन होणार आहे. तर आता या ठिकाणी आधार क्रमांक टाकून OTP घेऊन या ठिकाणी मी OTP टाकलेला आहे. आधार क्रमांक कॅप्चा टाकल्यानंतर OTP आला. OTP टाकल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचे. आता या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी पाहू शकतो बरेच ऑप्शन या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटसचा ऑप्शन या ठिकाणी दिसतोय, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधार क्रमांकाचे शेवटचे डिजिट आपल्याला दिसतात आहे. आपण कोणत्या बँकेमध्ये आपले पैसे येणार आहेत ते या ठिकाणी दिसते. कोणती बँक आहे, म्हणजे आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ही या ठिकाणी दाखवतं आहे. त्यानंतर दिनांकसुद्धा खाली आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे अशा पद्धतीने पाहू शकतो. म्हणजे जे काही लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती येणार आहेत ते DBT मार्फत येणार आहेत. तर जे आधारला बँक लिंक असणार आहेत त्या अकाउंटवरतीच हे जमा होणार आहेत. त्यासाठी आपण अशा पद्धतीने आपली कोणती बँक लिंक आहे आधारला ते चेक करू शकतो. अशी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.